आवडला तुला टॉप? ठीक आहे ना, लूज लूज
छान आहे.
छान आहे ना? चालेल घे.
पिकू कुठे गेली?
तर चल, रेडी
या.
रेडी. आज आमची पिक्कू जाणार आहे मॉलमध्ये.
फर्स्ट टाइम मॉलमध्ये फिरायला चालले पिकू. आतापर्यंत गेली नव्हती. मी गेली आहे, ती गेली नव्हती.
हम्म, चल लवकर लवकर, फास्ट फास्ट.
चला, कुठे जायचंय?
कुठे जायचं पिकू?
नाचायला जायचंय.
पिकू कुठे जायचंय तू सांग.
चप्पल सरकते.
कुठे जायचं पिकू?
तर आज आम्ही जाणार आहे शॉपिंगसाठी मॉलमध्ये. उद्या आमची ॲनिव्हर्सरी आहे. यांनी मला ना प्रॉमिस केलं होतं की ॲनिव्हर्सरी आहे म्हणून तुला शॉपिंग करायला घेऊन जात. हे बघा चप्पल काढली ती. तर शॉपिंग करायला घेऊन जाणार. तर आज आम्ही चाललोय कुठे? घाटकोपर, कल्याण.
कल्याण जवळ आहे आपल्याला.
कल्याण जवळ आहे.
हे बघ, एक पायात आहे आणि
हिने असं काय केलंय?
हा चल कल्याणला जाऊया.
पिकू चालेल, कल्याण आर सी टी मॉलमध्ये मी गेले घाटकोपरला, कल्याणला गेले नाही. मी पण फर्स्ट टाइम जाते आणि पिकू तर मॉलमध्येच फर्स्ट टाइम जाते. आतापर्यंत घेऊनच नाही गेलो आपण तुला.
कधीच नाही.
चला चला चला.
चल चल, फास्ट फास्ट. किती वाजले?
चल शूज घाल.
साडेचार वाजले. आठ वाजेपर्यंत रिटर्न.
चालेल. किती? साडेचार, आठ वाजेपर्यंत तुमचं होईल काय काय घेऊन घ्यायचं ते.
हा होईल माझं.
चालेल.
ते बघ उचलून घे म्हणते.
नाचते हा कशी
चल चल, हिला सोडून जाऊ.
नमली. चल ये. चल पळा पळा, तुम्ही पळा. हा हिला राहू दे इथेच. पळा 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 पळा, जा तुम्ही.
पिकू बाय बाय.
चला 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 चला.
ती बघ बघते कशी.
बाय पिका, बाय बाय करते. धावते चप्पल मधून चालतो. चप्पल काढून टाकली ती. नाही ठेवणार, नको घालूया. हा नाही ठेवणार.
हा नाही, घाल घाल,
अरे नाही ठेवत ती, सतरा वेळा पडते.
चालेल घाल ना.
घे वरती उचलून घे तिला. हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही आलोय कल्याणला मॉलमध्ये. मॉलचं नाव आहे मेट्रो मॉल. मी, पिकू आणि हे आम्ही तिघच जण आलोय आणि आताच आलोय जस्ट. आणि आता आम्ही मॉलमध्ये फिरणार आहोत. आणि पिकूला आहे ना खूप छान खेळण्यासाठी पण बस, ट्रेन, ट्रेन पण आहे आणि मी पण बसू शकते ट्रेन मध्ये.
हम्म, लहान आहेस ना तू.
हा. म्हणजे हा, ते ते ट्रेन बघ, ट्रेन ती बघ, तिची मम्मा पण बसते त्या बाळाला घेऊन, त्यामुळे मी पण बसू शकते.
पिकू झोपली होती आमची आणि आता उठली.
असं काय नाही लहानांनीच बसलं पाहिजे, मोठ्यांसाठी पण आहे. मी आणि पिकू बसणार.
ठीक आहे, चल. तुला तुझी शॉपिंग पहिलं करायची किंवा नाही तर पहिला हिला बसमध्ये ट्रेनमध्ये बसवायचं?
नाही, हिच्या आधी हिला बसमध्ये, ट्रेनमध्ये, नंतर शॉपिंग. शॉपिंग नंतर केली तर केली, नाही नाही. पिकूला खेळूया. हा, तुला खेळायचं ना, बसमध्ये बसायचं ना, बसायचं ना बसमध्ये. हा, ते बघ
चल ठीक आहे.
ती बघा बोट दाखवते.
तर चला, पिकूला आहे ना सगळ्यात पहिला आहे ना बसमध्ये बसवू आपण.
हा,
उलट्या नाही करणार ना?
<laughs> इथून फक्त राऊंड मारतात, तिथे उलटी होते काय.
चला.
आम्ही दोघं जाऊ.
हा, दोघेच जावा.
नाही चालू.
कशी मजा येते मजा. पप्पा पप्पा इथे बघते ती.
बाय बाय कर पप्पाला, बाय कर पप्पाला, बाय कर.
पिकू बाय. पिकू मजा आली.
तर आता आम्ही जुडिओच्या आतमध्ये आलोय.
हम्म. कोण आहे ते बघ, मम्मी आली ड्रेस घालून. आवडला तुला टॉप? ठीक आहे ना, लूज लूज छान आहे ना? चालेल घे.
पिढा मारायचं नाही, खेळायचं. ए आहे ना मी इथं.
चला, हात पकडून चला.
कुठे चालली? पप्पा कुठे विचार. थांब.
फिश पाय.
काय?
फिश स्पा म्हणजे पाय सोडून बसायचं त्याच्यात, फिश येऊन ते हे करतात.
हा काय
हा
तुला करायचंय काय?
नाही, ते लय गुदगुले होतात.
बस ना एकदा.
नाही नाही, तुम्ही बसा.
पिकूला बसूया.
काय खायचं?
पाणीपुरी
नाही
मग
नाही, पाणी नको.
ice cream ice cream
बस
Tissue paper घे त्याच्याकडून. ती बघ आली शोधत शोधत. ही चप्पल उचलली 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 उचलली. सोड.
स्वेटर पण आधीच पिकासाठी.
हिला पकड, मी तुला शूज बघतो.
तर इथे पहिला आम्ही शूज घेण्यासाठी आलोय माझ्यासाठी. तर बघितलंय, शूज सिलेक्ट केलाय आणि त्याच्या जोडीचा आणायला गेले आतमध्ये. तर आता आणि पिकूसाठी बघा इथे घेतलंय, घेतलं नाही तिला बघायचं अजून घालून.
पिक्कूची शूजची किंमत बघा मित्रांनो,
साडेतीन हजार.
साडेतीन हजार रुपये,
कुठे आहे? अरे हा, नाईन्टी
तीन हजार चारशे नाईन्टी फाय.
ते बघा आणले.
आपले बरे आहेत बाबा, हे
हे पण तीन हजाराचेच आहे.
डिस्काउंटमध्ये घेतले तुम्ही. लेस और लूज करो इसको, लेस लूज करो, इसका भी लूज करो.
साडेसहा वाजले. किती वाजले?
साडेसहा. तुला कलर कलर आवडला ना हा?
मला ब्लॅक मध्ये पाहिजे होतं. दोघातले दोन.
तर बघा मित्रांनो, इथे आहेत ना दोन कलर आहेत. एक हा एक कलर आहे आणि
अरे सर, आप दोनों ले लीजिए, दो पे सत्तर टका है,
दोन सेवन्टी.
दो लेंगे सेवेंटी।
<laughs> तर तनिषाला आहे ना हा हा शूज आवडला. तनिषा कोणता आवडला तुला?
हा, आणि साईज ह्याची बरोबर आहे.
आवडला काय?
हा जरा कमी पडते साईजला पण बरोबर आहे. आणि हा थोडा हेच पण वाटतो कम्फर्ट.
मग हा घेऊ, फायनल करू. चलो यही डन कर दो.
तर इथे आम्ही आता फुटवेअर मध्ये आलेलो आहोत आणि माझ्यासाठी चप्पल घ्यायची आहे.
ही वाली आवडली.
इतके डिझाईन्स आहेत, पण तनिषाला ही वाली आवडली. बाकी बघा मित्रांनो, खूप छान छान आहेत सँडल्स वगैरे.
जास्त हाईट नाही ना वाटत आहे माझी?
नाही.
हे पण सॉफ्ट आहे पूर्ण.
थांब थांब, बघू. चांगली वाटते ना? एक मिनिट हा.
चांगले आहेत ना? मला चालायला पण जमते बरोबर.
हम्म, छान आहे. हम्म.
थोडी मोठी वाटते का
पिकू.
माझी? जास्त हाईट नाही ना वाटत आहे?
नाही, बरोबर आहे. हा फायनल करायची. ती बघ उतरते एकटीच. चालेल. तर बघा, आता तनिषाला एक सँडल आणि एक शूज फायनल. डन.
ए, चल.
डन.
हा.
चला, अजून पण आहेत, खूप छान छान डिझाईन आहेत. आणि कॉस्ट सांगू मित्रांनो तुम्हाला, साडेतीन हजार, चार हजार आहे. आणि
लाइए लाइए, इंटरनेट जरा चला गया, ये मोबाइल कनेक्ट करके बिल बनाना पड़ेगा.
हा हा काय काय मध्ये डिस काय काय मध्ये डिस्काउंट आहे, काय काय मध्ये नाही आहे. हे बघा ना, किती मस्त डिझाईन आहे हे पण. सोना, हे बघ. पिकू, पिकू, हे बघ, इथं कोण आहे? कोण आहे ह्याच्यात? ह्याच्यात कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कम कम. पिकू इथे खेळून खेळून आहे ना झोपली बघा.
पिकूसाठी शूज.
आता घरी जाईपर्यंत अशी झोपेल वाटतं.
नाही झोपणार, जरा हलवलं की उठणार लगेच.
हम्म. ती का झोपली?
तर आता आमची शॉपिंग करून झालेली आहे. जास्त काय नाही घेतलं, एक टी शर्ट घेतलं आणि एक टॉप घेतलं आणि शूज आणि अं, एक असं म्हणजे सँडल घेतले. तर अं, पाच वाजता आलो होतो आम्ही आणि आता साडेआठ वाजलेत. पिकू पण झोपली आणि आता आम्ही घरी चाललो. जायचंय ना?
हा, चला.
चला.
खूप आवाज येतो त्याच्यामुळे ना मोबाईलचा कॅमेरा खूप जवळ घेतोय तनिषाच्या. जायचंय?
हा.
चल.
पिकू झोप.
तर फायनली आता आम्ही घरी आलेलो आहोत. रात्रीचे पावणे दहा वाजले आणि गेलो होतो साडेचार वाजता.
खूप उशीर झाला. पिका मस्त पेशन्स ठेवले पिकाने, मस्त चांगले.
तिला आज नाही रडली अजिबात.
अजिबात रडले नाही.
आणि चप्पल
पोरं वगैरे होते ना तिकडे खेळायला खूप, त्याच्यामुळे.
तू घाल आता, तू घाल. आणि आता माझ्यासाठी हे टी शर्ट घेतलेली आहे.
टॉप आहे तो, टी शर्ट नाही आहे.
आणि हा टॉप आहे आणि टी शर्ट इथे आहे,
Black and white.
Black and white. सगळी शॉपिंग माझी एकटीचीच केलेली आहे, या दोघांना काहीच नाही केलं, कारण की पिकूला बर्थडेला केली होती शॉपिंग. आणि तुम्हाला
हम ठहरे गरीब.
मला किती दिवस नाही केलेली शॉपिंग,
दिवाळीला केली होती ती
दोनच साड्या घेतलेल्या
दोन साड्या आणि पिकू पिकूला
आणि काय नाही. पिकूला दोन फ्रॉक
आणि
आणि तुम्हाला एक jeans.
टी शर्ट, हा red T shirt, jeans, white T shirt.
हा, पिकूला खूप केलेली
पिकूची खूप शॉपिंग झाली होती.
दिवाळीला पण आणि आता बर्थडेला पण.
सोळाशे नव्वद रुपये याच्यामध्ये डिस्काउंट दिलं आहे. ही किती आठशे रुपयाला पडली ना आपल्याला, फिफ्टी पर्सेंट. चांगली आहे चप्पल. मी बोलत होतो तुला अशी ना फ्लॅट घे.
चांगली नव्हती ती, बघितली घालून
हम्म हम्म. याच्या पाय बी सरकणार.
हां,
नाही, हे मी बघितलं चालून. तर ही टी शर्ट घेतली होती मी तिथे आणि तिथे फिटिंग नाही केली होती, कारण की खूप उशीर झाला होता, पिकू पण झोपली होती त्यामुळे.
ठीक आहे.
आणि मग घरात येऊन आता पहिल्यांदा येऊन घालून बघितली, बसते का व्यवस्थित. नाही तर चला आता किती वाजले, दहा वाजले, जेवण वगैरे बनवायचंय पिकूचं पण. जरा पिकूला, पिकू खेळते इथे,
पिकूला पिकूला काय काय बनवणार आहेस पिकूला?
जेवण द्यायचं. अं, आता साधंच तिला खिचडी.
खिचडी.
तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.